छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शैक्षणिक वर्षातील पहिली केंद्रस्तरीय शिक्षण परिषद आज जिल्हा परिषद I S O शाळा कोचाळे येथे उत्साहात संपन्न झाली आहे. शिक्षकांमध्ये सुसंवाद साधावा, नवीन शैक्षणिक उपक्रमांची माहिती व्हावी, शैक्षणिक नवप्रवाहांना चालना मिळावी आणि विद्यार्थी गुणवत्तेत भर पडावी यासाठी दर महिन्याला जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून केंद्रस्तरावर शिक्षण परिषदांचं आयोजन केलं जातं. मोखाडा तालुक्यातील किनिस्ते केंद्राची शिक्षण परिषद पुष्प पहिले आज कोचाळा येथे पार पडलाय. शिक्षण परिषदेचे उद्दिष्ट सांगणारी सुंदर रांगोळी शाळेचे मुख्याध्यापक श्री दिनकर फसाळे सर यांनी विद्यार्थ्यांच्या मदतीने रेखाटली होती. शिक्षकांसाठी सुंदर सेल्फी पॉईंट ही शाळेनं तयार केलेला होता. उपस्थितांचे स्वागत शाळेच्या विद्यार्थिनींनी सुमधुर ईशस्तवन आणि स्वागत गीतांनी केलंय. शाळेच्या वतीनं उपस्थित सर्व शिक्षकांना नोटपॅड आणि पेन, गुलाब पुष्प देऊन स्वागत केलंय. आजच्या शिक्षण परिषदेचा महत्त्वाचा विषय असलेल्या निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थी अध्ययन क्षमता निश्चिती यावर चर्चा करण्यात आली आहे. संपूर्ण शिक्षण परिषदेचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक गणेश वाघ सर यांनी केले. परिषद यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे सर यांच्या मार्गदर्शनात शिक्षक राजाराम जोशी सर, दिनेश ठोंबरे सर यांनी मेहनत घेतली आहे. मोखाडा तालुका गट शिक्षणाधिकारी वसंत महाले सर, किनिस्ते केंद्राचे केंद्रप्रमुख भरत गारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजची शिक्षण परिषद पार पडली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सौरभ कांबळे, पालघर.